हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत अशी कोफ्ता करी. आपण ही कोफ्ता करी दुधीपासून बनवणार आहोत, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, लसूण सोबत आलं घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे, भाजकी डाळ असते ती घेतली आहे आणि हे छान असं पाणी घालून वाटून घेतलं आहे. बघू शकता इथे मी दुधी घेतला आहे आणि दुधी छान असा साळून घेतला आहे आणि एक मीडियम आकाराच्या किसणीने तो असा छान किसून घेतला आहे. बघू शकता आपल्याला दुधी पूर्ण छान किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दुधी किसायचा आहे आणि जे दुधीच्या मधला जो भाग असतो तो भाग काढून टाकायचा आहे. मग यामध्ये घालायचा आहे मीठ आणि याला छान पाणी सुटू द्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे मीठ दुधीमध्ये किसलेल्या आणि याला छान पाणी सुटलं एकत्र व्यवस्थित करायचं आहे. पाणी सुटल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये एक कापड ठेवायचं आहे आणि त्या कापडामध्ये हे जे दुधीचं मिश्रण आहे, दुधी मीठ मिक्स केलेलं, ते ह्या कापडामध्ये टाकायचं आहे आणि यातलं पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघू शकता असं व्यवस्थित पाणी काढून घेतलं आहे आणि मग नंतर ते कापड ओपन करायचं आहे आपल्याला, असा दुधी भेटतो मग सगळं पाणी निघाल्यानंतर व्यवस्थित. मग एका बाउलमध्ये घ्यायचा आहे हा किसलेला दुधी, त्यामध्ये घालायचा आहे पनीर आणि थोडंसं घालायचे आहे यामध्ये धनेजिरे पावडर, हिरवी मिरची, सोबत घालायची आहे कोथिंबीर, थोडासा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, ओवा घालायचा आहे, परत मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि इथे मी 2 मोठे चमचे बेसन घातलं आहे. आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर लागल्यास तरच पाणी वापरायचं आहे यामध्ये. बघू शकता मी थोडंसंच पाणी घातलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे छान असे बॉल करून घ्यायचे आहेत. मी इथे एक चमचा घेतला आहे, साईज व्यवस्थित एकसारखी यावी म्हणून, आणि असे बॉल करून घ्यायचेत आपल्याला सगळ्या मिश्रणाचे. पुढे आपल्याला हे बॉल झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल छान मीडियम फ्लेमवर तापून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदा का तेल तापलं का हे सगळे तयार केलेले बॉल तेलामध्ये सोडायचेत आणि छान मीडियम फ्लेमवर मस्त भाजून घ्यायचे आहेत. अगदी फ्लेम जास्त नाही करायची, नाहीतर आतून हे बॉल शिजत नाही आणि वरून खूप कडक होतात. बघू शकता अशा पद्धतीने.
आपले बॉल्स पण छान तळून झाले आहेत. पुढे आपल्याला सेम कढईमध्ये तेल बाजूला काढून त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, धनेजिरे पावडर घालायची आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, सोबत घालायचं आहे हिंग. इथे आपल्याला घालायची आहे तिखट मिरची पावडर आणि जी पेस्ट आपण ग्राइंड करून घेतली होती ती पेस्ट घालायची आहे यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा दही घालायचं आहे, सोबत घालायचं आहे इथे पाणी. एकूण मी 1 कप पाणी इथे वापरलं आहे. आधी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलं होतं आणि ते त्याच्यामध्ये घातलं होतं, बघू शकता. सोबत घालायचं यावर चवीनुसार मीठ आणि हळद घालायची आहे थोडीशी, गरम मसाला घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. मग यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. एकूण मी सगळं यामध्ये 1 कप पाणी घातलं आहे आणि हे सगळे बॉल्स यामध्ये आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत या ग्रेव्हीमध्ये. बघू शकता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, एक 5-10 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. मस्त आपली कोफ्ता करी रेडी आहे. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे वरून आणि कोथिंबीर घालायची आहे. नक्की करून बघा, थोडीशी वेगळी रेसिपी खायला जरा खूप मजा येते आणि चपातीबरोबर पण खूप भारी लागते, पराठ्याबरोबर. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.